एक जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आमचा प्रामाणिक प्रयत्न होता की ही युती झाली पाहिजे फॉर्म भरायच्या शेवटच्या तारखेपर्यंत आम्ही प्रयत्न केला परंतु युती ही दोन्ही पक्षाला समान त्याच्यामध्ये त्याचं यश मिळत असते आणि कुठंतरी दोन्ही पक्षांनी जागा त्यांच्या पण निवडून आल्या पाहिजे त्यांच्या पण आल्या पाहिजे आमच्या पण आल्या पाहिजे परंतु काँग्रेसकडून जागा जे आहेत जिथं ते स्वतः निवडून येऊ शकत नाहीत अशा जागा ते आम्हाला देऊ करत होते पण त्याच्या उपर परत आम्ही फॉर्म विड्रॉल पर्यंत आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगित होतं स्रद्धे प्रकाश दादा बाळासाहेब आंबेडकर यांचा आदेश आल्याच्यानंतर आपल्याला फॉर्म विड्रॉल करावं हो लागेल अटीवर सर्वांना बी फॉर्म दिले होते आणि आज तारखेपर्यंत ता आम्ही बी फॉर्म सर्व पदाधिकाऱ्यांना वाट बघत होतो की आज युती होईल म्हणून पण आजच्या तारखेमध्ये सुद्धा मग जसं की तांबाळा असेल मुरुडा असेल खरोसा असेल जिथे काँग्रेस स्वतः निवडून येऊ शकत नाही त्यांचे कॅन्डिडेट त्यांच्याकडे नाही तर अशा ठिकाणच्या जागा आम्हाला करत होते त्याच्यामुळे ही युती झालेली नाही आणि युती होण्याच्या अगोदर वंचित बहुजन आघाडीचं नाव बाळासाहेब आंबेडकरांचे फोटो त्यांनी वापरायला चालू केले होते जसं किरणपूर मतदारसंघ असेल अहमदपूर असेल उदगीर असेल चापूर असेल या सर्व मतदारसंघामध्ये कुठेतरी आम्ही समाज वा विड्रॉल पर्यंतचा वेळ आहे आणि युती व्हावा हो अशी त्यांची अपेक्षा होती कशी तर फक्त आमचा वापर करून घ्यावा आणि उमेदवार त्यांचे निवडून यावेत असं होणार नाही ना म्हणजे आम्हाला सुद्धा त्या युतीचं बेनिफिट मिळालं पाहिजे आमचे पण काय कॅन्डेट जिल्हा परिषदेमध्ये गेले पाहिजे पंचायत समितीमध्ये गेले पाहिजे तर ही कुठंतरी असं म्हणजे इनबॅलेन्स युती होत होती त्याच्यामुळे युती होऊ नाही आता ह्या युतीच्या नादांमध्ये आमचे बरेचसे उमेदवार होते परंतु थोडस विस्कळीत पण आल्यामुळे सध्या बारा कॅन्डिडेट जिल्हा परिषदेसाठी आणि पंचवीस कॅन्डिडेट पंचायत समितीसाठी सध्या उभे आहेत